न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur येथील डी पॉल शाळेमध्ये भारताचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. shrirampur येथील प्रसिद्ध उद्योजक आणि समाजसेवक जितेंद्र तोरणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत आणि ध्वजगीत मुलांनी सादर केले.
प्रत्येक के सामने सलामी दो प्रत्येक चौक.
यानंतर विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला.
स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा.
इयत्ता दहावी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाची धुरा सांभाळली. त्यात उत्तम नृत्य, मूक अभिनय, भाषणे असे विविध कार्यक्रम त्यांनी सादर केले.
हमारे लिए गंगा है, इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए. और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. A very warm good morning to one and all present here. Myself Mahi Trivedi and myself Shruti Ranjale from class ten on behalf of our entire school family welcome you all on this auspicious occasion. As you all know, we have gathered here to celebrate seventy-eighth Independence Day of our nation. We celebrate this day every year to remind our duties and responsibilities towards our nation. कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है. हम लहराएंगे हर जगह ये तिरंगा, नशा है हिंदुस्तान के.
पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी हैं. हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी हैं. सुप्रभात.
मेरा नाम श्रद्धा योगेश धनवते है। मैं चौथी कक्षा में पढ़ती हूँ। माननीय मुख्य अतिथि, आदरणीय प्राचार्य, शिक्षकगण और मेरे प्यारे दोस्तों, आप सभी को इस स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं।
यानंतर बक्षीस समारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
Please give a big round of applause. Dupati Sai Shinde Atharva Dhoke Yuvraj Santosh.
Now their mother is receiving the prize. कपड़ा है, मकान है, पिता नन्हे।
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांनी आपल्या भाषणात अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले आणि शाळेतील सर्व मुलांना खाऊचे वाटप केले.
आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या पाठीमागे म्हणे मिळून घोषणा द्यायच्या, भारत माता की. अजून जोरात, भारत माता की. वंदे वंदे वंदे. नाईस. सर्वांना नमस्कार. उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या शाळेच्या principal Selina madam, Selina madam, त्यानंतर सर्व शिक्षक वृंद व छोट्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून त्याचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आपल्या या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हजारो राष्ट्रभक्तांनी, क्रांतिकाऱ्यांनी, नेत्यांनी अनेक अडचणीवर मात करून प्रसंगी आपल्या प्राणाचे बलिदान देत स्वातंत्र्य मिळवले आणि आज त्याच्यामुळे आपण आजचा आज हा दिवस साजरा करत आहोत. त्यावेळी ह्या स्वातंत्र्यवीरांनी कसे कसे अन्याय अत्याचार सहन करत इंग्रजांना लढा देत आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, याचं तुम्ही बघितलं तर you know Marathi, सगळ्यांना मराठी येते ना?
डी पॉल शाळेच्या सहशिक्षिका सौ नीता वराळे यांना जिल्हा गणित अध्यापक मंडळातर्फे आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. शाळेचे manager reverend father Shijo, administrator reverend father Franco, मुख्याध्यापिका सिस्टर सेलिन आणि इतर सिस्टर्स यांनी स्वातंत्र्य दिनाबद्दल आपले विचार व्यक्त केले. तसेच Ravi Londe sir, Sandeep sir, Vikas Waghmare, Sandeep Nibe sir, Snehlata Newani, Jyoti Brahmane, Malan Mohan Sinakutur, Anuradha Kapile, Ganesh Pawar, Rukhsana Pathan, Nanda Pawar, Swati Gaikwad, Deepak Kadam, Sunil Borge यांचे या कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य लाभले. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.